Hello, me Priyanka. Welcome back to Priyanka's all content. आशा करते की तुम्ही सर्व आनंदी आणि निरोगी असाल. आपण बऱ्याच वेळा स्वामी केंद्रामध्ये जाताना श्रीफळ घेऊन जातो, म्हणजेच नारळ घेऊन जातो. मग तो कशासाठी? आपण नवस करण्यासाठी जातो किंवा आपल्या सेवेचा भाग म्हणून आपण त्या ठिकाणी नारळ घेऊन जातो. खूप ठिकाणी स्वामी केंद्रामध्ये देवाला नारळ वाहिले जातात. खूप लोक तक्रार करतात की ते नारळ गुरुपीठापर्यंत पोहोचतच नाहीत. काही केंद्रामध्ये परत त्या नारळांचा विक्री व्यवहार होतो. यावरती परमपूज्य गुरुमाऊली म्हणतात, इथून पुढे केंद्रात कोणीही नारळ आणू नका, म्हणजे हा विषयच राहणार नाही. त्याऐवजी ती रक्कम तुम्ही जनकल्याणामध्ये अदा करा. विषयाचं मूळच खंडन करून टाका. तुटे वाद संवाद हितकार असं रामदासांनी म्हटलं आहे. ज्या काही मौल्यवान गोष्टी आहेत तिथे वाद होण्याची शक्यता आहे आणि स्वामींना त्या गोष्टी अप्रिय आहेत, म्हणून त्या गोष्टी न करता जनकल्याण हे फार मोठे तुम्हाला पारदर्शक काम दिलेलं आहे. तुम्हाला काही मिनिटात तुमची रक्कम बँकेत नमूद झाली हे एका मिनिटात कळतं. असं जर पारदर्शक काम तुम्ही केलं तर भविष्यकाळात कुठलेही उपद्रव तुझं माझं करण्याचं आणि भांडण न होण्याचं हे प्रयोजन आहे. तर बऱ्याच बऱ्याच लोकांची अशी तक्रार असते की आम्ही केंद्रामध्ये नारळ घेऊन जातो पण त्या ठिकाणी ते नारळ देवापर्यंत पोहोचत नाही किंवा गुरुपीठापर्यंत पोहोचत नाही. तर अशा वेळी आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला त्यावरती काय उत्तर दिले हे सर्वांनी लक्षात ठेवा. कारण ज्या ठिकाणी वादविवाद होतात अशी गोष्ट स्वामींना अजिबात आवडत नाही. तर अशी गोष्ट तुम्हीही करू नका. आणि आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्याला या प्रश्नावरती जे उत्तर दिलंय तर हे तुम्ही पण पाळा. तुम्हाला जर ही माहिती इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.